नाशिकच्या गंगापूर रोडवर सहकारवाडा पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर एका युवकावर काही सराईत गुन्हेगारांनी सकाळी सकाळी केल्यानं शहरामध्ये एकच या पोलीस प्रशासना विरोधात नागरिकांनी आपला संताप व्यक्त केला आकाश धनवटे हा सकाळी गंगापूर रोडवरील मॅरेथॉन चौकाजवळून पंडित कॉलनी परिसराकडे जात असताना संशयित अथर्व दाते आणि त्याच्या इतर चार ते पाच साथीदारांसोबत येऊन आकाश धनवटे याच्यावर कोयताना प्राणघातक हल्ला केला अचानक झालेल्या या हल्ल्यानं हो आकाश गंभीर जखमी होऊन खाली पडताच संशयितांनी घटनास्थळावरून पळ काढला घटनेची माहिती आकाशच्या कुटुंबियांना मिळताच त्यांनी आकाशला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला तसेच संशयितांना पकडण्यासाठी त्यांच्या मागावर पथक पाठवले या हल्ल्याचे नेमके कारण अद्याप समोर आलं नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे याबाबत सरकारवाडा पोलिसांना दोन संशयितांना ताब्यात घेत याबाबत सरकारवाडा पोलिसांनी दोन संशयितांना त्यांना ताब्यात घेतली असून त्यांची चौकशी केली जाते मात्र दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे परिसरात घदराटीचं वातावरण पाहायला आहे उत्तर महाराष्ट्र लाईव्ह साठी अश्विनी पुरी नाशिक